नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मनोज दादा जरांगे पाटील आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया यांनी <clears throat> Valmik कराडांचा एक नवीन कारनामा उघडकीस आणला. काय कारनामा होता आणि त्यांनी कसे पद्धतशीरपणे रचना केली होती, पोलीस असतील किंवा दवाखान्यातील अधिकारी असतील यांच्या मदतीनं काय नेमकं केलं होतं हे आपण आज याची आपण आज पुन्हा पोलखोल करणार आहोत. आणि यातून म्हणजे हा कारनामा उघड झाल्यामुळं कराडना काय <clears throat> म्हणजे का कशा पद्धतीनं त्रास होईल किंवा कराड हे कसे विफल होतील हे आपल्याला मांडणार आहोत. मित्रांनो, संतोष देशमुख सरपंच मस्साजोग यांचा अत्यंत <clears throat> क्रूर पद्धतीने खून झाला. यातील आरोपी म्हणजे वाल्मिक कराड, जो मास्टरमाइंड म्हटला जातो, ज्यांच्यावर मकोका लागलाय आणि तीनशे दोनचं कलम लावलंय. एस आय टीनं त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडी मागितली. खरं तर आरोपीला मोकामध्ये सहजासहजी जामीन मिळत नाही, त्यासाठी वकील आणि दवाखाने, जिल्हा रुग्णालय, शासकीय रुग्णालयातले सगळे डॉक्टर्स हे एकत्रित प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. ते त्यांची मेडिकल हिस्ट्री तयार करतायत. हे प्रकरण अंजलीताईंच्या प्रयत्नामुळं आणि जरांगेदादांच्या प्रयत्नामुळं उधळले गेले. चार दिवसापूर्वी एकोणतीस अकरा दोन हजार चोवीसला एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्याच्यामध्ये हे सगळे गुन्हेगार मास्टरमाइंड वा वाल्मिक कराड सहित जे संतोष देशमुखांच्या हत्येत होते, हे सगळे विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये जात असताना केजच्या हे सगळे दिसले होते. या <clears throat> व्हिडिओची चौकशी एस आय टीनं मागितली नाही. चाल बघा, हे लक्षात आलं, अनेकांच्या लक्षात आलं, सामाजिक कार्यकर्त्यांच्या, अंजलीताईंच्या सारख्यांच्या तर लक्षात आलंच. पोलीस यंत्रणा, सी आय डी असू दे, एस आय टी असू दे, ही सगळी वाल्मिक कराडना आणि ह्या गुन्हेगारांना मदत करतात असा आधीचपासूनच आरोप होतोय. कोठडीमध्ये त्यांना सगळ्या सुविधा दिल्या जातात याचे आपण रिपोर्ट्स पण वाचलेत, हा आरोप होतोय. म्हणून तर म्हणतात, जोपर्यंत धनंजय मुंडे मंत्रिपदावर आहे तोपर्यंत हा वरदहस्त आणि सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा राहणारच. स्थानिक पोलीस घाबरतात, म्हणून अंजलीताई दमानिया यांनी सदर केस मुंबईला हलवा आणि वाल्मिक कराडांना आर्थर रोड जेलमध्ये ठेवा अशा पद्धतीची मागणी केलेली होती. षडयंत्र पोलिसांचं बघा कसं आहे, ते वकील यांनी मिळून काय केलं, दोन तीन दिवसापूर्वी अचानकपणे ज्यावेळा एम सी मिळाली त्यावेळा एम कोठडीत राहायला लागू नये म्हणून वाल्मिक कराडनी रात्री पोटदुखी आपल्याला सुरू झाली म्हणून तक्रार केली. रात्रीतनं तात्काळ पोलिसांनी जिल्हा रुग्णालयात, शासकीय रुग्णालयात हलवलं. खरं तर मनोजदादा जरांगे आणि अंजलीताईंच्या मनानुसार ते ठणठणीत बरे होते. अंजलीताईंनी तर ट्विटमध्येच असं सांगितलं, हा पोलखोल केली त्यांनी <clears throat> की त्यांना जे सिव्हिल सर्जन मदत करतायत हे तर सोडाच, तर त्यांच्या रिपोर्ट्सनुसार, कुणाच्या वाल्मिक कराडांच्या रिपोर्ट्सनुसार त्यांची ब्लड शुगर एकदम नॉर्मल आहे. यू टी आयचा त्रास आहे. यू टी आय म्हणजे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन, लघवीचा त्रास आणि जळजळ होणे. हा अँटीबायोटिक दिले की तात्काळ बरा होणारा साधा आजार आहे. सिटी स्कॅन सुद्धा ओके आहे त्यांचं. मग बर्दास्त ठेवण्यासाठी बिचाऱ्या आय त्याला काय केलं, जिल्हा रुग्णालयात I C यूमध्ये हलवलं आणि I C यूमध्ये अकरा रुग्ण जे उपचार घेत होते आणि जे अत्यवस्थ होते त्या सगळ्यांना अन्यत्र हलवलं आणि त्या ठिकाणी एकटे वाल्मिक कराड दवाखान्याच्या सोयी सुविधाखाली आराम फरमावू लागले. खरं तर हे अत्यंत गैर आहे. मेडिकल हिस्ट्री शासकीय दवाखान्यात तयार करण्यासाठी हे अशा पद्धतीनं त्यांना नेलं गेलंय, हे अंजलीताई दमानियांनी ट्विट करून सांगितलं. आणि ही मेडिकल हिस्ट्रीमध्ये हे एकदा नोंद झालं की खाजगी दवाखान्यात त्यांना नंतर हलवता येईल. महा <clears throat> ज्याला मोक्का लागलाय, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारीखाली ज्याला ॲडमिट अटक करण्यात आले त्याला सहजासहजी जामीन मिळत नाही. मग जामीन मिळण्यासाठी हा एक त्यांनी राजमार्ग काढला असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांनी काय केलं की पोटदुखी, अनेक अनेक प्रकारचे असे आजार दाखवून त्यांना ॲडमिट केलं. आता अंजलीताई दमानियांनी तक्रार केल्यामुळं हे अधिकारी हाताच्या अंतरावर राहतील आणि बोगस करायला धजावणार नाही. मनोजदादा जरांगे पाटलांनी सुद्धा की जे स्वतः ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी स्वतः उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेत, आज दुसरा दिवस आहे त्यांचा, त्यांनी सुद्धा म्हणजे उन्होंने भी दोनों को भी <clears throat> पुलिस पुलिस और वाल्मिक कराड को दोनों को भी आड़े हाथ लिया. दोघांनाही धोपटलंच. हे वाल्मिक कराड आणि पोलिसांचं षडयंत्र आहे असं दादा म्हणतात. हा यंत्रणांचा बनाव आहे आणि हा बनाव सगळा उघडकीस आणला पाहिजे तरच हे टाळतील, नाहीतर कोठडी टाळण्यासाठी अशा पद्धतीनं वाल्मिक कराड हे प्रयत्न करत आहेत. त्या म्हणजे कोठडीमध्ये त्यांना जो त्रा म्हणजे कुठल्याही सुविधा फारच कमी, कोठडीतला त्रास टाळण्यासाठी, आराम फरमावण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीनं हॉस्पिटलचा मार्ग काढला हे मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं. त्याने आणखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी सांगितली, धनंजय मुंडेंच्या म्हणजे मंत्री धनंजय मुंडेंच्या <clears throat> आदेशामुळं, मंत्र्यांच्या दबावाखाली सगळ्या यंत्रणा आजही पळतायत. त्यामुळं पहिला त्यांचा राजीनामा घ्यावा लागेल आणि वाल्मिक कराड वाचण्यासाठी जी धडपड सुरू आहे, खरं तर ते मास्टर माइंड आहेत सगळ्या गोष्टींचा, पण पोलीस त्यांना कुठल्याही परिस्थितीतनं सोडवण्यासाठी प्रयत्नात प्रयत्नशील आहेत. त्यांच्या मालमत्ता जप्तीच्या एस आय टीनं जे मालमत्ता जप्तीसाठी कोर्टाकडे मांडली ती एस सगळे मालमत्ता जप्त झाली पाहिजे अशीही त्यांनी मागणी केलेली आहे. म्हणजे हे सगळं प्रकरण उजेडात आणून <clears throat> अधिकाऱ्यांच्या वरती आणि पोलिसांच्या वरती आता हे धजावणार नाहीत अशा पद्धतीनं हे उघडकीस आणण्याचं काम या दोघांनी केलं. दवाखान्याच्या माध्यमातून मकोकाला छेद देऊन, मकोकाला फाट्यावर मारून आराम फरमवायचा आणि जामीन मिळवायचा, हे हा जो कारनामा होता हा कारनामा अंजलीताईंनी आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी उघडकीस आणला, उघडं पाडलं त्यांना. सगळ्यात महत्त्वाचं आता काय होईल माहीत आहे? भविष्यात या पद्धतीनं या पद्धतीनं जामीन मिळवण्यासाठी त्यांचा जो प्रयत्न असेल त्या प्रयत्नाला खीळ बसेल, कारण दवाखान्यातले शासकीय डॉक्टर्स अधिकारी जे आहेत ना ते धजावणार नाही. कारण या दवाखान्यातल्या शासकीय दवाखान्यातल्या अधिकाऱ्यांच्या वरती सुद्धा, डॉक्टरांच्या वरती सुद्धा अंजलीताईंनी कारवाई करा अशा पद्धतीची मागणी केली. मित्रांनो, खरं तर हे प्रकरण दररोज किचकट होत चाललंय. ज्या माणसानं मास्टर माइंड म्हणून ओळखलं जातं, खंडणी ते खून हा प्रवासानं संतोष देशमुखांचा संतोष देशमुख साहेबांची हत्या झालेली आहे. अत्यंत क्रूरपणे मारलेला आहे आणि केवळ खंडणीच्या आड येतोय म्हणून हा खून झालाय. अशा परिस्थितीमध्ये मास्टर माइंड जो ठरवला गेलेला आहे तो म्हणजे वाल्मिक कराड आणि बाकीचे आठ आरोपी, यांना कोणत्याही परिस्थितीत फाशीच झाली पाहिजे. यासाठी प्रयत्न करायचे असतील तर अशा पद्धतीनं हे काम करावं लागेल. मला एक गोष्ट आवडलेली सांगतो, अंजलीताई दमानिया यांनी बीडमध्येच तळ ठोकलेला आहे आणि या सगळ्या गोष्टी त्या वेळेत उघडकीस आणतायत आणि अंजलीताई दमानियांच्या बरोबरीनं किंवा त्यांच्यापेक्षाही उग्र पद्धतीनं अत्यंत जोरदार पद्धतीनं मांडणी करतायत ते मनोजदादा जरांगे पाटील. बघूया, यामध्ये यश तर येणारच. आणि वाल्मिक कराडांना जसं यांनी सांगितलेलं आहे, इवन धनंजय मुंडे सुद्धा म्हणतात जे कोण दोषी असतील त्या सगळ्यांना फाशी झाली पाहिजेत. मला असं म्हणा, हे दोषी एवढे ठरले तर मग मनोज धन धनंजय मुंडे म्हणतात काय बघूया. बरोबर. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून सांगा, लाईक शेअर करा आणि आवर्जून विनंती सबस्क्राईब करा. धन्यवाद.